बीडचा बिहार झालाय असं वाक्य आपण गेल्या अनेक दिवसांपासून ऐकतोय. अर्थात बीडचं सध्याचं वातावरण ज्या पद्धतीनं पुढे येतंय त्यामुळे हे वाक्य बोललं जात आहे. इथली सगळी परिस्थिती नियंत्रणात आणणारे, कायदा आणि सुव्यवस्था मेंटेन करणारे पोलीस प्रशासन गेल्या काळात अयशस्वी झाले होते अशी चर्चा होती. या संदर्भात भूमिका घेऊन स्वतः फडणवीसांनी डॅशिंग अधिकारी म्हणून ओळखले जाणारे नवनीत काँवत यांची प्रमोशनल पोस्टिंग बीडला केली. संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात जे काही धागेदोरे पुढे येणे अपेक्षित होते त्या सगळ्यांचा तपास उचित मार्गाने जावा यासाठी अशा अधिकाऱ्याची बीडला गरज होती असे अनेकदा बोललं जात होतं आणि त्याच अनुषंगानं त्यांची पोस्टिंग कुठे ना कुठे प्रभावी ठरली. या सगळ्यांमध्ये निश्चितच पोलीस प्रशासनावर काही प्रश्न सातत्याने निर्माण होत राहिले. आता या अशा सगळ्या परिस्थितीमध्ये या डॅशिंग अधिकाऱ्याने पोलिसांसाठी पुन्हा काही नवीन नियम तयार केलेत. हे नियम येणाऱ्या काळात प्रभावी ठरतील का हे पाहणं उत्सुकतेचं आहे. पण तरीही त्यांनी तयार केलेले नियम अनेकांना थोडेसे वेगळे वाटतायत, तर काही जण याचं कौतुक करताय. आता नेमके ते नियम कोणते आहेत, त्याचा प्रभाव कसा पडणार आणि ते नियम सेट करण्यापाठीमागचं गणित नेमकं काय होतं हे सगळं या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. मूळचे राजस्थानचे असलेले कावत यांनी अगोदर इंजिनिअरिंग केली. इंजिनिअरिंग केल्यानंतर त्यांनी IT क्षेत्रात जॉब देखील केला. अर्थात जॉबमध्ये मन रमलं नाही म्हणून त्यांनी पुढची तयारी केली आणि IAS exam pass झाले. त्यानंतर त्यांनी UPSCची तयारी सुरू केली. UPSCमध्ये IRSमध्ये ते रुजू झाले. त्या पदावर असताना आपला अभ्यास सुरू ठेवला आणि नंतर ते IPS झाले. IPS झाल्यानंतर त्यांना धाराशिवला पोस्टिंग मिळाली. धाराशिवमध्ये कायदा आणि सुव्यवस्था उत्तमपणे सांभाळल्यामुळं त्यांचं सगळीकडे कौतुक झालं. पुढे छत्रपती संभाजीनगरमध्ये ते बदलून आले. आता छत्रपती संभाजीनगर हा अत्यंत संवेदनशील जिल्हा म्हणून एक त्याची ओळख आहे, त्याबद्दल बोललं जातं. विशेष म्हणजे छत्रपती संभाजीनगर शहर हे अनेक कारणांनी चर्चेत असतं. महत्त्वाचं म्हणजे जेव्हा निवडणूक असतात तेव्हा इथलं वातावरण थोडंसं गरमागरमीचं असतं असे अनेक वेळा बोललं जातं. लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुकीत इथे शांतता कायम ठेवण्यापाठीमागं नवनीत काँवत यांचा महत्त्वाचा सहभाग होता अशी चर्चा ऐकायला मिळते. इंजिनिअरिंगची पार्श्वभूमी असल्यामुळं तंत्रज्ञानाचा वापर उत्तम पद्धतीने त्यांनी केला. सर्वसामान्य नागरिकांशी डायरेक्ट कनेक्ट होण्यासाठी QR कोडची त्यांनी वापरलेली अफलातून संकल्पना अत्यंत प्रभावी ठरली. त्यामुळे त्यांचा जो आजपर्यंतचा ट्रॅक रेकॉर्ड राहिला आहे तो अत्यंत पारदर्शक, प्रभावी आणि सक्षम असल्याचं बोललं जातं. जेव्हा बीडचं सगळं प्रकरण हाताबाहेर जायला लागलं तेव्हा इथल्या पोलीस अधिकाऱ्याची उचलबांगडी करून नवनीत काँवत यांना तिथं राज्य सरकारनं पाठवलं. तिथली सगळी परिस्थिती समजून घेत त्यांनी एकंदरीतच पोलीस प्रशासनामध्ये अनेक सूचना केल्या. पारदर्शी वर्तवणूक, भ्रष्टाचाराला आळा, कर्तव्य तत्परता, सर्वसामान्य जनतेचा विश्वास संपादन करणं अशा अनेक गोष्टींच्या सूचना त्यांनी पोलीस प्रशासनाला दिल्या. अर्थात त्याचा सकारात्मक प्रभाव झाला. बीडच्या प्रकरणात आरोपी हातात आले, न्यायालयीन प्रक्रिया चालू आहे. या सगळ्यात त्यांनी जे आता निर्बंध घातले त्याची वेगळी चर्चा पुन्हा सुरू झाली.
आता ते नेमके निर्बंध काय घातलेत, आता जे त्यांनी निर्बंध घातलेत ते निर्बंध जर आपण पाहिले तर अनेक दिवसांपासून बीड जिल्ह्यातील जी परिस्थिती आहे ती पूर्णपणे बदललेली पाहायला मिळते. म्हणजे संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणानंतर या सगळ्याला एक जातीय रंग मिळाला, त्याच्यामुळे एकमेकाकडे पाहण्याचा दृष्टिकोनही पूर्णपणे बदलला. ओबीसी मराठा या वादात, विशेष म्हणजे मराठा आणि वंजारी या सुप्तवादात आडनावावरून एखाद्याचं व्यक्तिमत्व ठरवलं जायला लागलं. पुणे मुंबईत शिकणाऱ्या मुलांना अशाच परिस्थितीचा अनुभव येतोय अशाही बातम्या आपण ऐकल्या. त्यामुळे जे आडनाव आहेत त्या आडनावासंदर्भात कावत यांनी महत्त्वाचा निर्णय घेतलाय. सामाजिक घटकातील सलोखा कायम ठेवण्यासोबतच पोलीस दलात देखील सलोखा कायम राहावा हे अत्यंत गरजेचं आणि महत्त्वाचं आहे. त्यामुळे आपापसात कोणतेही मतभेद व मनभेद होऊ नये या अनुषंगाने त्यांनी पोलीस दलात एकमेकांना आडनावाने नाही तर नावाने हाक देण्याचं सांगितलं. म्हणजेच नावाने हाक दिली तर कोणत्याही जातीचा संदर्भ लागणार नाही आणि जात मुळात लक्षातच येणार नाही. त्याचा परिणाम म्हणजे एकमेकांकडे जातीय दृष्टिकोनातून न पाहता माणूस होऊन पाहण्यात येईल. दुसरी गोष्ट म्हणजे नावाने हाक दिली तर एक आपुलकी आणि जवळीक निर्माण होते जी आडनावातून होत नाही असंही त्यांचं म्हणणं आहे. दुसरा एक महत्त्वाचा नियम त्यांनी केला आहे तो म्हणजे सध्या सगळीकडे रीलचं फॅड वाढत चाललंय. अनेक पोलीस दलातील कर्मचारी ही रील्स बनवत असतात. अशामध्ये पोलीस कर्मचाऱ्यांनी ऑन ड्युटी रील्स काढली तर त्यांच्यावर दंडात्मक कारवाई करण्याची भूमिका त्यांनी घेतली. त्याच्या पाठीमागं वेगवेगळी कारणं असू शकतात, पण पोलिसांची एकूण प्रतिमा अबाधित स्वच्छ राहावी हा त्याच्या पाठीमागचा उद्देश असावा असं बोललं जात आहे. या व्यतिरिक्त संबंधित ठाण्यात कोणावरही भ्रष्टाचाराचा आरोप झाला किंवा त्या संदर्भात कारवाई झाली तर या सगळ्याला ठाणे प्रमुख जबाबदार राहतील. एकंदरीतच जिल्ह्यातील अवैध धंदे आणि गुन्हेगारीला आवर घालण्यासाठी सगळ्या प्रकारची जबाबदारी ही ठाणेदाराचीच असेल असंही त्यांचं म्हणणं आहे. आता हे जे काही नवीन नियम आहे या नवीन नियमाची खरंच आवश्यकता होती का आणि मुळात हे जे नवीन नियम आहे त्याचा प्रभाव पडेल का, या संदर्भात तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.